नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आज परत जायचं आहे आपल्याला शिरसोलीला. दोन दिवसापासून काही गेलो नव्हतो, गॅप होता आपला. तर मित्रांनो आज आपल्यासोबत आहे यश आणि अविनाश दादा आहे. तर आपल्याला आज परत शार्पी घेऊन जायचं आहे मित्रांनो. शार्पी आणि ब्लेंडर लाईट आहे, त्याचं स्टँड बनवायचं आहे, त्याच्यामुळे माप घेण्यासाठी लागणार आहे ते. तर आता आपण भेटू डायरेक्ट शिरसोलीला. आपल्या मागे गणेश दादांची पण गाडी आहे, राधेकृष्ण बँडचे मालक, ते पण येत आहे शिरसोली, त्यांच्याशी पण भेटू आपण आता शिरसोलीमध्ये. तर मित्रांनो गणेश दादा गेले आता पुढे.
गाडी कथा म्हणा आता कडे टेन्शन आणि गाडी का गाडी दुसरी इकडे जावी सीधी कर, सीधी कर, कशी बा कडे.
मित्रांनो डीजे गाडीचं पण हायड्रॉलिक सिस्टम बनवून मिळेल अरविंद काकांकडे, बघू शकता तुम्ही. डीजे असो बँड असो, प्रत्येक प्रकारच्या गाडीचं हायड्रॉलिक सिस्टम बनवून मिळेल. पाहू शकता मित्रांनो, येऊ द्या ना काय होतं. तर मित्रांनो या डीजेच्या गाडीला डबल हायड्रॉलिक सिस्टम लावलेले आहे, दोन पंप लावले आहेत मिडची कॅबिनेट खालीवर होण्यासाठी. मित्रांनो पोचलो आपण आता शिरसोलीला. तर मित्रांनो तुम्हाला आज एक गोष्ट दाखवतो मी, हे पाहू शकता तुम्ही माझ्या मागे, ते श्रीलक्ष्मी बँड बांबरूड यांचे जनरेटर आहे मित्रांनो. ते नवीन आलेले आहे आता, नवीन कंपनीकडून बुक केलं होतं त्यांनी, तर आज आलं आहे ते. तर तुम्हाला दाखवतो मी किती मोठं आहे ते, बघू शकता मित्रांनो तुम्ही किती मोठं आहे ते. तर मित्रांनो इकडे बघून घ्या आधी, जितकं इकडे बाहेर आहे ना ते इकडे कमीत कमी अडीच फूट बाहेर आहे मित्रांनो ते. तर जी तितकंच या साईडने पण होतं अडीच फूट, म्हणजे टोटल तेरा फुटाचे जनरेटर होतं मित्रांनो ते. तर त्याला कट करून आता आठ फुटाचं केलेलं आहे, गाडीत बसेल इतक्या साईजमध्ये, पाहू शकता तुम्ही. मित्रांनो तुम्हाला दोन गोष्टी सांगायच्या आहे मला, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता ऐकून घ्या प्लीज. मित्रांनो पहिली गोष्ट अशी की मला सकाळी इथे म्हणजे मी लवकर येतो मित्रांनो, आणि संध्याकाळी घरी जाता जाता आठ नऊ वाजून जातात, पूर्ण दिवसभर थांबावं लागतं मित्रांनो इथे, तेव्हा एक व्हिडिओ तयार होतो.
आणि मित्रांनो काही जण असे आहेत, मी आता नाव नाही सांगत, पण मी बघितलं त्यांना भरपूर आपल्या व्हिडिओचे कॉपी करून घेता मित्रांनो आणि त्यांच्या चॅनलला अपलोड करतात किंवा इंस्टाला रील्स बनवून टाकतात. तर मित्रांनो प्लीज असं करू नका. तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तुम्ही इथे या शिरसोलीला, तुम्हाला पाहिजे तितके व्हिडिओ काढू शकतात तुम्ही, इथे कोणी बोलणार नाही तुम्हाला. आणि मित्रांनो माझ्याकडून काही इन्फॉर्मेशन चुकत असेल तुम्हाला सांगताना तर मला कमेंटद्वारे कळवा. मी काही चुकत असेल तर त्याचं तुम्हाला जे असेल ते करून सांगेल. आणि मित्रांनो दुसरी गोष्ट म्हणजे अशी की आपण लगेच कोणाला पण काही बोलून देतो मित्रांनो, ही गाडी अशी कॉपी केली, ती गाडी तशी कॉपी केली. तर मित्रांनो कॉपीचा काहीच विषय नसतो. आता काही जणांचं म्हणणं आहे की डिझाईन कॉपी केलेली बुवा, तर तसं काही नाही मित्रांनो, कारण प्रत्येक गाडीमध्ये साऊंड वेगळा असतो मित्रांनो. स्टील सेम झाल्याने काहीच फरक नसतो मित्रांनो. स्टील आपण सेम जरी केलं मित्रांनो तरी साऊंडमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. त्याच्यामुळे माझी एकच रिक्वेस्ट आहे मित्रांनो तुम्हाला, प्लीज अशा काही कमेंट करू नका की जेणेकरून एखाद्या बँड मालकाला मनाला वाईट वाटेल किंवा त्यांचं मन दुखवेल. कारण की मित्रांनो इतकी मोठी भारत बेंझ घेऊन तिच्यावर इतकं मोठं सामान उभं करणं सोपी गोष्ट नसते मित्रांनो, जो करतो त्यालाच माहीत असतं. तर प्लीज मित्रांनो रिक्वेस्ट आहे माझी तुम्हाला, अशा काही कमेंट करू नका की एखाद्या बँड मालकाला किंवा एखाद्या बँड लवरला वाईट वाटेल. बस मित्रांनो इतकंच सांगणं आहे माझं, बाकी तुमची इच्छा बघा, तुम्हाला आवडेल तर सपोर्ट करा. तर मित्रांनो आता जाऊ आपण वर्कशॉपमध्ये काकांकडे, किती अपडेट झाल्या गाड्या बघू आपण. यांचं अजून काहीच झालं नाही मित्रांनो. राधेकृष्ण अमळनेर. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता हे ते जनरेटर कट केलं ना त्याचे तुकडे दोन्ही साईडचे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता जसं श्रीकृष्ण बँड अमळनेर यांच्या गाडीला वरती चौकोनी स्टील केलेलं आहे शार्पी लावण्यासाठी, तसंच राधेकृष्ण बँड अमळनेर यांच्या गाडीला सुद्धा तसंच बनवतायत, बघू शकतात तुम्ही.
एक सिलेंडर, दोन सिलेंडर या पायपांची खूप किनारी.
माहीतच असेल श्रीकृष्ण बँड यांची गाडी कुठे लावलेली होती कलरिंगला. तर आता राधेकृष्ण बँड यांचं जनरेटर ज्या साईराज बँड जडके यांच्या गाडीवर होतं, ती गाडी आता ती तिकडे घेऊन गेलेली आहे जिथे श्रीकृष्ण बँड अमळनेर यांची गाडी कलर झाली तिथे हे यांच्या जनरेटरला कलर मारतोय मित्रांनो. आणि आता आपल्याला जनरेटरचं डिझेल घ्यायला जायचं आहे मित्रांनो साई बँड म्हसावद यांचं. तर आता यश सोबत जायचं आपल्याला, तर बघत राहा तुम्ही, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो पोहोचलो आपण पेट्रोल पंपावर आता. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही पाच हजार रुपयांचं डिझेल यायचं आपल्याला आता जनरेटरमध्ये टाकण्यासाठी. मला पण आपले फॅन आहेत, सांगत होते ते व्हिडिओ बघता बा असं. मित्रांनो तिथे भरपूर सारं अपडेट झालेलं आहे गाड्यांना, तर तुम्हाला मी दाखवतो पुढे कसं आहे. तर मित्रांनो साहेबांची गाडी पण अपडेट झालेली थोडीशी, तिचे मिडच्या कॅबिनेट वगैरे लावल्या गेलं आहे, साईडने बेस लावून बघितला आहे. आणि राधेकृष्ण बँड यांचं नाही का श्रीकृष्ण बँड यांच्या गाडीला कसं ते स्टील बनवलेलं आहे मित्रांनो शार्पी लावण्यासाठी, तसं स्टील बनवत आहे आता. तर ते पण कसं बनवतात ते दाखवतो तुम्हाला आणि लावणार आहे ते आज. तर बघत राहा तुम्ही, तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच मोठा बघायला मिळेल. मित्रांनो साई बँड म्हसावद यांचं खूप सारं काम झालेलं आहे दोन दिवसाच्यामध्ये. तर तुम्हाला दाखवतो मी काय काय काम झालेलं आहे. साईडच्या ज्या मिडच्या कॅबिनेट असतात मित्रांनो त्या लावल्या गेल्या आहे. वरती जाणारी हायड्रॉलिक मिडची कॅबिनेट पण लावली गेली आहे आणि थोडंफार काही नॉर्मल काम असतं ते पण झालेलं आहे. तर तुम्ही बघत राहा कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो मी. आणि आज यांचं पण काम होतं आहे तर यांचं पण दाखवतो राधेकृष्ण बँड मंदिर. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो या साईडच्या मिडच्या कॅबिनेट आहेत, दहा इंची मिड दोन आणि एक हाईस एक कॅबिनेटमध्ये, तशीच सेम कॅबिनेट एक साईडले साईडने. आणि मित्रांनो हा बेस आहे मागे, तर ते माप घेण्यासाठी आणलेले आहेत. एक इथे वरती ठेवला आहे आणि एक साईडला ठेवलेला आहे मित्रांनो, तिकडच्या साईडने दाखवतो तुम्हाला. पाहू शकता मित्रांनो इथे बेस ठेवलेला आहे, इकडनं पण तसंच कॅबिनेट लावला आहे मित्रांनो. आणि वरती मिडची कॅबिनेट.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकतात आपले अविनाश दादा ते मिडची कॅबिनेटचं जे सपोर्ट लावलेले आहे त्याला कलर मारण्यासाठी वर गेले. पाहू शकता मित्रांनो, इथे आठ हाईस आणि चार मिड आहेत. हायड्रोलिक पंप त्याला लावणार आहेत, वरती जाईल ते. मित्रांनो ही आपली बेसची कॅबिनेट आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मधून असे दिसते मित्रांनो गाडी. इकडनं दोन मिड आणि इकडनं दोन मिड असे कॅबिनेट लावले गेले आहे. मित्रांनो हे राऊंड बनवून आपल्याला पाच सहा दिवस झाले आहेत, पण हे राऊंड इथे सेंटरला लावायचं आहे. पण जे सेंटरला लावण्यासाठी पंप लागतो मित्रांनो हायड्रोलिकचा, त्याची डिलिव्हरी अजून झालेली नाही आहे. तर एक दोन दिवसात येईल तो पंप, तर तेव्हा हे लावणार आहेत. तर तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल मी. मित्रांनो खूप जागा कमी आहे याच्यामध्ये, फक्त चारच जण उभं राहू शकतात. दोन पॅडवाले समोर या साईडला आणि एक कीबोर्डवाला आणि एक एक एक्स्ट्रा पर्सन कोणी असेल तो. तर मित्रांनो बत्तीस प्लस मशीन आहेत मित्रांनो गाडीमध्ये. तर तुम्ही विचार करू शकता साऊंड कसा असेल. खाली काही दुसरे काम चालू आहे मित्रांनो गाडीचे किरकोळ. मित्रांनो वरतून बघू शकता तुम्ही गाडीचा लुक कसा आहे. इथे सिंगर उभं राहणार आहे मित्रांनो. मित्रांनो तुम्ही बघू शकता बी बेसल्यावर दादा आलेले आहेत, सचिन दादा. मित्रांनो इथे लाईट गेलेली शिरसोलीमध्ये, खूप बेकार गरम होत आहे, पूर्ण घाम घाम घाम, पूर्ण ओल्लं झालं मित्रांनो घामाने. बघत राहा मित्रांनो कंटिन्यू पुढे. मित्रांनो तुम्ही बघू शकतात ही स्लायडिंग मिड लायनरी आहे. इकडनं चार लायनरी आणि तिकडनं चार लायनरी असं स्लायडिंग आहेत. आणि काका त्याला काही ग्रीस वगैरे लावतायत स्लायडिंगसाठी. मागून दाखवतो मित्रांनो तुम्हाला. मित्रांनो तुम्ही बघू शकता बंपर सुद्धा फिट झालेले आहेत आपल्या गाडीचे, लोखंडी बंपर आहेत मित्रांनो भरीव. हे पहा मित्रांनो.
मित्रांनो, हे हायड्रोलिक रिमोट आहेत, जे पंप असतात त्यांचे, काहीतरी करतात काका. मित्रांनो, तुम्हाला साई बँड म्हसावद यांच्या गाडीची एक विशेष गोष्ट सांगतो, तुम्ही बघू शकतात हे सायलेन्सर आहेत मित्रांनो, गरम आहे ते. तर मित्रांनो, याचा विशेष म्हणजे असं आहे, बाकीचे इतर जनरेटर यांचं आहे ना सायलेन्सर वरच्या साईडने असतं. आणि आता पाणी पावसाचे दिवस असल्यामुळे ना मित्रांनो, आपण ऑर्डरच्या वेळेस आहे ना आपलं जे कवर असतं ते झाकलेलं असतं आणि ते झाकलेलं असल्यामुळे ना सायलेन्सरचं जे गरम वाफ असते मित्रांनो ती मधल्यामध्ये राहते, त्याच्यामुळे नाही का एक आपलं जे कवर वगैरे असतं ते जळायची शक्यता असते. तर ते जळू नये त्यासाठी काकांनी त्यांनी नवीन आयडिया काढली, सायलेन्सर खालच्या साईडने घेतलं म्हणजे आउटलेट त्याचं पूर्ण जे वाफ वगैरे गरम एअर असेल सायलेन्सरची ती सर्व बाहेर निघेल, म्हणजे आपण वरतून झाकली पावसा पाण्याची तरी काही प्रॉब्लेम नाही येणार. एक प्रकारे सेफ्टी मित्रांनो ही बघू शकता तुम्ही. आणि मित्रांनो एकशे पंचवीस के व्ही जनरेटर म्हटलं म्हणजे याचा खूप प्रेशर असतो मित्रांनो, एअरचा खूप गरम हवा असते. इकडे काम चालू आहे मित्रांनो, स्टीलचं टावर बनवतात मित्रांनो वरती शार्पीसाठी. काका त्यांचे काम चालू आहे मध्ये. मित्रांनो, या साईडची बंपर फिटिंग चालू आहे, तर रवी दादा बंपर फिट करताय. तर तुम्ही काका आपल्याला मिडी कॅबिनेट बाहेर काढून दाखवताय आता, तर बघू शकता मित्रांनो. मित्रांनो दोन्ही एक सोबत होत आहेत, लेफ्ट राईट बाहेर, मागे पुढे नाहीये मित्रांनो. इतर गाड्या बघितल्या असेल मित्रांनो तुम्ही, त्याला एक सोबत न होता मागे पुढे होतात. तर काकांचा सिस्टम एकदम भारी मित्रांनो, एक सोबत मध्ये एक सोबत बाहेर. हे बघू शकतात तुम्ही लायनरी मित्रांनो, ही मागची वर जाणारी. मित्रांनो, कोणाला बँडच्या गाडीचं किंवा डीजेच्या गाडीचं काही पण काम करायचं असल्यास, हायड्रॉलिक सिस्टम लावायचं असल्यास अरविंद काकांशी भेट घेऊ शकता मित्रांनो तुम्ही. काकांचं काम छान असतं खूप, म्हणजे मटेरियलसुद्धा खूप चांगल्या कंपनीचा यूज करतात मित्रांनो काका. लोकल मटेरियल नसतं मित्रांनो काकांकडे, पूर्ण एकदम क्वालिटी असते. मित्रांनो काम चालू आहे.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता नाव रनिंग प्लेट आहेत मित्रांनो, रनिंग असतात त्या नावाच्या. त्याला आता फ्रेम बनवणार आहेत काका.
या बिर्याणी बुर्याणी.
मित्रांनो, हे लक्ष्मी बँड यांचं पण काम चालू झालंय. मागून गाडीला कमी करायची मित्रांनो, कारण जी गाडी त्यांनी आता आणलेली आहे त्या गाडीची साईज एकवीस फूट अशी आहे आणि जी जुनी त्यांची महिंद्रा होती ना तिची साईज होती एकोणावीस फूट. तर दोन फूटचा गॅप म्हणजे हे व्हील ते ते व्हील डिस्टन्स दोन फूट जास्त आहे मित्रांनो. तर त्याच्यामुळे थोडंसं ॲडजस्ट करायचं आहे. मागून गाडी कट करून इकडे बघा किती गॅप आहे, तर हा गॅप पुढे लोटला जाईल, हे जे इकडे येऊन जाईल मागून कट केल्यावर. तर तुम्ही बघत राहा मित्रांनो कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो मी सर्व काम. पाहू शकता मित्रांनो कटिंग चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल आता या ठिकाणी डबल बेस होता आधी, आता तिथे की म्हणजे अर्धा भाग कट होईल, तो भाग पुढे सरकेल आणि तिथे सिंगल बेस येईल मित्रांनो एवढ्या भागात. कारण मित्रांनो गाडी खूप लांब होते, तुम्ही बघू शकता इथे टायरला डायरेक्ट टच होते गाडी. तर खूप काम करायचं आहे मित्रांनो गाडीचं. तुम्हाला प्रत्येक व्लॉगमध्ये थोडं थोडं दाखवेल मी, तुम्ही बघत राहा कंटिन्यू आपले व्लॉग, तुम्हाला सर्व बँडचे अपडेट मिळत राहतील मित्रांनो. बघू शकता तुम्ही इतकी कट केली गाडीला. हे पहा मित्रांनो खाली तुकडा पडला आहे, दीड फूट कट केले मित्रांनो गाडीला, दीड ते दोन फूट. आणि आता मित्रांनो हा जो इतका भाग आहे याला मागे सरकवतील, म्हणजे हा मागे सरकल्याने इथला जो गॅप आहे तो कमी होऊन जाईल. हे जे तुम्ही बघू शकता इथे दीड दोन फूट गॅप आहे तो कमी होऊन जाईल मित्रांनो. खूप मोठी गाडी मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही, व्हील डिस्टन्स खूप याच्यात. मित्रांनो नवीन सिस्टमचं ट्रायल चालू मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशी गाडी तुम्ही आजपर्यंत कोणाचीच बघितली नसेल.
मित्रांनो, या गाडीचं पण काम करताय अरविंद काका. वन टाइम तीन गाड्या बघता मित्रांनो अरविंद काका. तर आता या गाडीचं एवढं कटिंग झालंय, तर मडगाड वगैरे पॅकिंग होतील, त्याला फिटिंग होतील. आणि बाकीचं काय काम होतं ते तुम्ही बघत राहा पुढे कंटिन्यू, तुम्हाला दाखवतो मी. मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे सर्कल येणार आहे मध्ये आणि त्याला शार्पी असणार आहे वरतून खालून. मित्रांनो, तुम्ही बघू शकता मधलं पण स्टील रेडी झालेलं आहे बॉक्स स्क्वेअर, याला वरतून खालून शार्पी असणार आहेत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही हे मागचं फालके वगैरे लावले गेले लक्ष्मी बँड बांबरोड यांच्या गाडीला. मित्रांनो, आजचा व्हिडिओ एवढाच. आजचा व्लॉग पण भरपूर मोठा झाला आहे, वीस बावीस मिनिटाचा झाला आहे वाटतं. तर बाकीचं आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघू मित्रांनो, कारण आता सात वाजून दहा मिनिटं होऊन गेले, घरी पण जायचं आहे. तर आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की बघू मित्रांनो पुढे काय होतं काही नाही. मित्रांनो, तुम्हाला आवडलं ब्लॉग आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर आज जितकं काम झालं मित्रांनो दिवसभरामध्ये तितकं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला मित्रांनो, बाय.